अरे, आज लय लांब येणं काढलं.
आलो, काम होतं थोडं म्हणून.
हा का?
कुठे आहे काजल? बोला ना काजलला.
अहो पण 10 दिवस दम काढायचा ना, 10 दिवसावर लग्न आलंय.
तसं नाही, थोडं अर्जंट काम होतं म्हणून आलो डायरेक्ट. फोन केलता तसा मी तिला.
हा का?
हा.
बरं बरं, या आतमध्ये.
नको यायला, नको, जायचंय लगेच.
लयच घोड्यावर आहेत तुम्ही. थांबा बोलवते.
होईल नाही नियोजन लवकर?
अरे लगेच झालं का?
उशीर उशीर करू नको, टाइम होत चाललाय.
अरे बॅग आणि ती भरून ठेवली, रात्रीच बोलणं झालंय.
अरे तिकडे बीचवर अशी कपडे घालून असं नुसतं फोटो काढतो ना, एक नंबर.
असं क्लास फोटो काढ नुसतं. आली वय?
हा.
उरकलं का नाही?
सगळं उरकलंय, बॅग पण भरली.
मग चालायचं?
हा, निघायचंयच की.
मग कस काय जोडा?
पण कुठं जायचं?
फोटो काढ एक, इथंच काढ.
एकच नंबर फोटो.
इथं कुठं?
हा चला, अजून पुढे सगळे आपली गाडी पिडी तयार करून ठेवली.
हा. हा चला.
पण जायचंय कुठं?
लोणावळ्याला जायचंय.
लोणावळ्याला मला.
लोणावळ्यात आहे.
हा.
पण घरचे?
घरच्यांचं काय तू एवढं टेन्शन घेते? चल की आता विचारलंय आपलं काय लग्न जमलंय का असं नेतोय काय तुला?
हा, पण तरी पण अजून घरी मी काहीच बोलले नाही आणि
अहो वहिनी, घरी काय तवा सगळेच लग्नाच्या आधी फोटो काढतात.
हा.
काढतात, पण तुम्हाला माहिती नाही आमच्या घरचे कसे आहेत ते.
तसं नसतं काय.
अरे विचारायला काय एक मिनिटात विचारलं की जाऊन देणार तर आपल्याला, आपलं तर काय.
पण अरे घरी नाही विचारलेलं मी.
तेवढं काय, एवढं काय त्याच्यात तवा.
अहो वर का तुम्ही राव लवकर. एकदा जर वातावरण जर बदललं आणि फोटो चांगला आला नाही तर तुला मला पैसे द्यावाच लागते मग.
अहो नाही, मी बॅग भरून ठेवलेली आहे.
तुला पैशाच पडलंय तर आम्हाला जायचं पडलंय.
फक्त
चालेल मग, आता सगळी तयार केली.
दाजी कधी आले? अरे तू घरात बोलायचं ना त्यांना.
हे काय आत्ताच चालू आहे.
बोलवायचंच होतं पण इथं बोलत होते ना ते.
बरं, कॅमेरा फिमेरा काय भानगडी?
काय नाही, ती प्री वेडिंगला जायचं होतं आम्हाला म्हणून मग म्हणलं.
आमच्यात नाही कधी कोणी प्री वेडिंग फ्री वेडिंग केलं आणि तुम्हाला सांगितलं पण नाही.
अरे दादा, ते काय म्हणत होते की 2 दिवस लोणावळ्याला जाऊ, ते प्री वेडिंग करायचे.
हा.
घरी कल्पना काय दिलीच नाही तुम्ही आधी, आता अचानक सांगताय.
मग आता सांगेन की एवढं काय त्याच्यात तवा, आता असं लग्न जमलेलं आहे.
तरीच म्हणलं ते बॅग भरलेली तू तुझी शिक काय?
हा, ते मला म्हटले बॅग भरून ठेवू, लगेच जायचं आपल्याला, म्हणून मग मी
मला वाटलं धुवायला काढले असतील कपडे, त्यात जुनं काय असेल तुझं.
नाही, नवीन आहे.
अहो पण आता
आणि आता ह्या गाडीवर जाणार का तुम्ही तिघं एवढा लांब?
नाही नाही, मोठी गाडी आहे ना, फक्त इथं न्यायला आलो तिला.
आता नानांना नाही सांगितलेलंच का सांगितलं तुम्ही?
आणि ना काय आणि एवढं हे एवढा कॅमेरा फोटो काढणार का?
हो.
कॅमेरा अजून आहेत ना, गाडी आमची दुसरी एक सेपरेट कॅमेराची.
आणि एवढा लांब जायचं, तुम्ही तसले फोटो काढायचे आणि लग्नात लग्न तुम्ही करून घेणार, तुम्ही तसलं लावणार असताना स्क्रीन लावून ती सगळ्यांचा उघडे नागडे फोटो दाखवूस तर ती काय व्यवस्थित काय व्यवस्थित तुम्ही ना एकदम एखाद्या वाड्यातले फोटो काढा, व्यवस्थित काढा.
हा. उघडे नागडे काढायचंच नाही तर पण.
आणि ती बी इथं जवळ वाडा बघून देतो. लोणावळा काय लागतोय तुम्हाला? लोणावळा खंडाळा काय करतात माहित नाही लोकांना.
तिकडे लोकेशन चांगलं या.
सगळं आपण थोडे सगळे सारखे थोडीच असतात तवा.
लग्नानंतर जा ना, तुम्हाला कुठं जायचंय ती. एखादं लग्नानंतर बाहेर पडलं तो आम्ही आता ते काय इंस्टाग्राम फिस्टाग्राम कुठं फेसबुकला टाकणार आणि ती सगळीकडे माहीत होणार आणि आपल्याला आपल्या चालतं काही बरं वाटतं काही.
आपल्या डोंगराच्या कडेला.
लग्न तुमचं झालंय, मग उद्या यांचं कुठं नव्हतं म्हणून लग्न झालंय असं नको वाटायला आम्हाला.
ए उरक केला का लवकर, उशीर झालाय म्हणून कुठं जायचंय आपल्याला?
अरे थमकी येत काय.
ते थांब, मी माझा आमचे निर्णय आम्ही दोघ घेऊ शकत नाही, ते आमच्या नानाला विचारावं लागेल.
नानांना विचारावं लागन, आम्ही बोलणं खाऊ विनाकारणचं पाठवली कस काय.
उद्या ती तुमच्या घरी बोलून मग तुम्ही लग्नानंतर काय असतं ते असतं, असलं आमच्यात नाही जमत कधी. दाजी तुम्ही आमच्या भावना समजून घ्या, आम्हाला काय दुखवायचं नाही, चहा पाणी करायचं वेगळं.
उद्या काय?
तुम्ही कुणाला सांगितलं नाही काय नाही, डायरेक्ट आणि गेलो आम्हाला सांगणार होते का?
अहो अहो तसं नाही, पण काय आम्ही काय असं
नाही, मी जाताना बोलणारच होते, पण ह्यांनी मला लवकर सांगितलं सकाळी ना, मग त्याच्यामुळे
तुम्ही नाही सांगितलं का? तुला नाहीत माहिती?
मला कशाच माहिती, मला आत्ता भाऊ आलेलं माहिती.
तुमचं काय ह्यासाठी तुला मोबाईल दिलता काय चॅटिंगवर तुमचं हे करायला?
अरे एक काम कर, आता फोटो शूट करून घेऊ आणि लग्न झालं पोस्ट कर ना ते फोटो.
काय. हा
एखादा इकडे तिकडे व्हायरल झाला काय काय करायचंय? मी काय म्हणतो मग आमचा परस्पर मी
आपण असं थोडीच तवा लग्न मोडणार आहे का तवा एवढं सने.
अहो पण
अयो दाजी आमच्या मा तू तू आम्ही असं बोलूच शकत नाही लग्नाचं मोडण्या.
मग तुम्ही काय म्हणताय मग इकडे तिकडे झाल्यावर?
अहो
आता तसं पण लग्न होणारच आहे ना.
अहो अहो पण उद्या काय कमी जास्त झालं इकडं तिकडं फोटो काय होणार आहे का?
तू उद्या हो का आमच्यापासून तुमच्या ताब्यात झाली, तिचं कन्यादान झालं, तुम्ही परत आम्ही म्हणणार आहे का तुम्हाला? आमचा हक्क संपतोय, पण आम्हाला हा आहे तोवर तर आम्हाला प्रिय आहे ना सगळं.
मग तुमची एकदा बायको झाल्यावर तुम्ही कुठं फिरवा, आपण कशाला काय म्हणतोय.
आपल्या तिकडं काय कुठं चालत असेल ते माहित नाही, पण इकडं आमच्या सिटीत करतात, पण इकडं अजून गावाकडे कोणी केलं पण नाही.
गावाकडं काय नाही.
काय फिक्सच वाटा नाही गड्या, असलं सांग की मला पण दुसरं ऑर्डर आहे मग जायला मला.
एक अहो तुम्हाला काय आम्हाला हे करायचं नाही, आपण नानांना विचारू, त्यांना सविस्तर चर्चा करा त्यांच्याबरोबर.
हा नानांनाच
चला
बरं चाल,
विचारू
चल तू बी.
चालतं चला विचरा मग.
आपण. पाणी तर घ्या घोटभर.
नको पाणी पण चल
हे काय वाटाळा आहे लाईटीचा, काय का ना वा.
विचार आता.
काय असेल ते बोलून बघा आधी.
अरे काय सगळीच इकडे आली अचानक आज?
त्यांचं काय ती लग्नाचं काय ती काय बोलली तुम्हाला, काय करायचं शूटिंग?
ते प्री वेडिंग करायचं होतं.
येते यायला ते काय असते?
अहो नाना ते नाही लग्नाच्या आधी नवरदेव नवरी कुठं जाऊन फोटो काढतात,
ते तुम्ही लग्नात नाही माहित, जेवाय गेले होते असे साईडला ती एक स्क्रीन असती, त्याच्यावरती फोटो लावलेले असते त्यांचे, ते फोटो काढलेले, गाणं त्यांनी काय केलं तर
ती बघा कुठं फिराय गेले काय.
ते कुठं जातात फोटो काढतात.
हा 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 हा, ते तसलं वय ते.
हा
आणि ते काय लावायचंय? तुम्ही काय नटनाटे वय तुमचं फोटो लावायचं असले? हा
आता हाऊस त्यांची म्हणतात.
अरे हाऊस असती पण असली वय. बर
त्यांना म्हणलं असं बी तुमच्या पत्रिका फोटो लागणार नाही तर लावायचे असले तर तुम्हाला काढू आपल्या गावातले एखाद्या ह्याच्यावर दुकानावर.
अहो पण पत्रिकेत बी फोटो लावायला मला सांगा, देवा धर्माचं लावते का ह्यांचं फोटो लावायचे?
आता नवीन आलंय मामा,
लग्न तर त्यांचंच करायचं, सारं दुनियाला माहित होणार.
आणि ह्यांनी असं काय केलं ह्यांचं फोटो लावायला?
ते काय म्हणते, हे म्हणत होते पैसे दिलेले आहेत आणि मग पैसे दिले तर आता ते ऍडव्हान्स बी दिलेला आहे त्यांनी.
25,000 दिले त्याला, ते वायालाच जाणार आहे.
अहो पण थोडं आम्हाला विचारायचं ना आधी. हा
ते त्यांनी हिनी मेसेजवर आपल्याला परस्परच निघाली होती.
ताई सकाळी सांगितलं नाही काय नाही, आता कळालंय भाऊ आल्यावर.
निघाले होते म्हणजे हे मला म्हटले सकाळी उरकून ठेव, मग मी बॅग भरली होती.
तू लय मोठी कारभारीण झाली ग. तुला कोणी सांगितलं परस्पर ठरवायला? हा ह्याच्यासाठी फोन दिलेत का तुम्हाला? काही कसं ठरविता रे?
आणि ते तसलं जायचं ते आलं ध्यानात माझ्या, काय म्हणते ती, मग ते फिरायला जाणार कुठं तरी ती,
लोणावळा खंडाळा तिकडं. त्यांना म्हणलं लग्न झालं काय तुम्हाला तिकडं काश्मीर तिकडं दुबईला का जायना, आम्हाला काय तवा आमच्या हक्क संपतोय तिथं. तुम्हाला कुठं मर्जीन तुम्हाला काय खर्च करायचा करा.
आणि ती येडी वाकडी कापडं घालायची आणि फोटो काढायचं
ते त्यांनी आता खर्च केल्यामुळे दाजींना मला मानता येणार काही.
आणि ते लग्नात वराडी आलं की त्यांच्या समोर लावायचं. अरे काय येड्याचा बाजार मांडलाय तुम्ही हा? तुम्हाला जरा आपला आचार विचार पटतेत का नाही, जुनं संस्कृती काय?
बरं एक काम करू द्या तुम्ही ना, फक्त लोकेशन बदलू द्या ना. ना आता खर्च केलेला आहे तो चांगले फोटो काढते ती एखाद्या संस्कारी शेतीतले गाणे असतात, आपण युट्यूबला बघतोच की.
तू लागला का बापाला शिकवाय आता? हा, अरे तू लग्न मी जमवलोय, तू मला सांगणार का आता लग्नाचं?
आता त्यांनी 25-25 हजार रुपये जर वायाला जाणार असतील तर आज त्या 25 हजारात डायरेक्ट त्यांचं सोहळ्याचं जेवण होईल.
एक एक काम करा ना, 25,000 दिलेत ना त्याला, ते लग्नात वळत करून घ्या. लग्नात फोटो काढ 25,000चं, 50,000चं का काढी ना?
नाही, आज मला तारीख होती, तसं नसतं, मी दुसऱ्याची तारीख बुडून आलो या.
अहो मग जावं की परत त्यांना सांगा काय पाहुणं माहिती आहे का तुम्हाला, लग्नाआधी पूर्वीच्या काळी पोरीचं तोंड बी बघत नव्हती. आता ठीक आहे पसंती बिसंती केली, पण तुमचं भेटणं बिटणं चला बुवा एखादा समारंभात भेटला तरी ठीक आहे, पण असलं हिंडाय जाऊन फोटो बिटो काढीत बसायचं आणि तिकडंच राहायचं दोन दोन दिवस. हे येडी बागडी असली फोटोग्राफर काही सांगणार तुम्हाला, गाळ्यात हात टाकान, एकमेका उड्या हाणान, आणि ते तसलं तुम्ही करीत बसणार आणि ते आम्हाला दावायचं.
अहो आजकालची फॅशन आहे ती, आमची पण कला आहे ती दाखवायला.
अरे शिंगोळ्या, असली फॅशन असते का कुठं? काही काढितो काय तू? हा ते तू राहू दे, आमचं आम्ही बघून घेतो घरातले. अरे लोक काय म्हणते आणि काही विचार केलाय का नाही? बापा समोर बायकोच्या गळ्यात बी हात टाकीत नाही पोरे आमच्या वेळी, आणि तुम्ही आता का ते असलं फोटो काढताय, आम्हालाच बघायची लाजा वाटत येत.
अहो ना ना ऐका तुम्ही, त्यांचा नका मग हिरमोड करू, आता करू द्या त्यांना, ऐका तुम्ही पैसे घातलेत.
या बघा, पोरांची हाऊस मौज करायची असेल ना, जे आचार विचाराला धरून असेल ती करीन मी.
बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही लोकेशन बदला, शेतकऱ्याचं गेटअप काहीतरी करा, बैलगाडीत काढा, इकडे तिकडे साधे साधे फोटो काढा, मस्त चांगल्या जागेवर फोटो येतात. तिकडे लोणावळा खंडाळा आणि तिकडे इतर फोटो काढू नका. आणि लग्नानंतर तुमचं काय असेल ते होऊन दे दाजी, समजून घ्या.
आपल्या इकडं काढा ना डोंगराच्या तिकडं आपल्या.
तुम्हाला असा बी एवढा खर्च केला आणि तेवढं केलेला आहे.
बरं तुम्हाला काढायचंच ठरलंय ना आता, एक काम करा, आमच्या फोटोला तुम्हाला लग्नात दाखवायचंय ना, या पोरीला आमच्या ज्या जुन्या पाण्या माणसांनी सांभाळलंय, मनापासून प्रेम दिलंय, त्यांच्याबरोबर एकदा फोटो काढा.
हा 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 त्यांच्यावर काढा.
अहो तिने नुसतं माणसांवर नाही, गाई गुरांवर बी प्रेम केलंय आमच्या त्यात.
तीच म्हणतो ना, शेतकऱ्यांनी काय काय काम करते तसले सगळे फोटो त्याचे दिवसभरापासून रुटीन असतं ती काढू द्या ना.
हा अहो चापून चोपून साडीत नेसून फोटो काढा की आम्हाला अभिमान वाटला पाहिजे पोरीचा फोटो बघताना.
हा दळण दळतानी नऊवारीत, बैलगाडीत असलं काढा.
जमल ना.
जमन ना?
हा, जमल.
हा, तसलं काढाय शिका ना, का तुम्हाला ते जमतच नाही? फार मुका घेताना बी फोटो काढिता, काय वाटत का नाही रे तुम्हाला?
नाही, शेवट मला होता लोणावळ्याला, पण आता तुम्ही इथं म्हणताय म्हणलं मी आलो मग गाडी बाकीचं मटेरियल घेऊन.
हा, या घेऊन आणि चला तुम्ही चला.
चला हा.
हा, जरा चांगलं काढा फोटो बरं का. हा, आपलंच वावर आहे मस्त, वावरातनं भिवरातनं गुराबिरांबरोबर फोटो काढा. आमच्या बागा फिगा येतला काय एवढं? अहो, आमचं गावच लोणावळ्याला सरस आहे. आणि बरं का पोरी, लग्न झालं म्हणजे सगळं सुटलं असं नाही. तिकडं गेल्यावर सुद्धा तुला आपल्या खेडेपाड्यातले संस्कार दाखवायचे त्या लोकांना. का उगं काही करू नको जाऊन, आमचं नाव राख जरा तिकडं. काय जावा आता उरका, चांगलं फोटो माझा म्हाताऱ्याचा एखादा काढा.
चाल. आता गेला तेव्हा काढला असता. जाऊ का मामा?
बर बर, जावा. ए पोरी, इकडे.
का गं?
आणि तिकडे गेल्यावर पाहुण्यांना पैसे मागत नको बसू. काय लागते ना पैसे तू तू खरंच. हा, हे घे पैसे तुला.
हा.
ए अरे, लाईट आली का नाही?